जे एस डब्ल्यू स्टील रायगडमध्ये पंचवीस हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट करते, त्याचा देखील एमओयू झाला. एबी इन बेव सहाशे कोटीचा एमओयू काल या ठिकाणी करण्यात आला. गोदरेज बरोबर एक हजार कोटीचा एमओयू काल झालेला आहे. आणि अमेरिका स्थित टाटा कंपनी जी आहे त्याचा दहा हजार कोटीचा एमओयू हा काल या ठिकाणी करण्यात आला. रोजगार देण्यासाठी या सोळा, सतरा आणि अठरा या तीन दिवसामध्ये तीन लाख चाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर हजार कोटीचे एमओयू उद्योग विभागाने केलेले आहेत. नमस्कार. आज महाराष्ट्रातल्या जनतेशी संवाद साधताना महाराष्ट्र राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मला मनापासूनचा आनंद होतोय. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमसाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचे दोन दिवस संपलेले आहेत आणि उद्योगमंत्री या नात्यानं महाराष्ट्रातल्या जनतेला आणि विशेषतः युवा पिढीला सांगताना मला मनापासूनचा आनंद होतोय की आजपर्यंत जो जेवढे इंडस्ट्रियलिस्ट महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आले नाहीत, जेवढे एमओयू झाले नाहीत, तेवढे एमओयू आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि उपमुख्यमंत्री अजितदादांच्या नेतृत्वाखाली करताना आम्हाला मनापासूनचा आनंद होतो. आपल्याला माहितीच आहे की काही वेळा आरोप प्रत्यारोप आणि बदनामी याच्या पलीकडे जाऊन काही लोकांना उद्योग उरलेले नाही आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी याचं उत्तर देत असताना या सगळ्या प्रश्नाची उत्तरं, या सगळ्या प्रेस कॉन्फरन्सची उत्तरं आम्ही विकास करून देऊन देऊ अशा पद्धतीचं आश्वासन महाराष्ट्राच्या जनतेला दिलेलं होतं. कालपासूनच महाराष्ट्र पॅव्हिलियनचं उद्घाटन झाल्यापासून या पॅव्हिलियनमध्ये येण्याचा उद्योजकांचा ओघ जो आहे तो बाकीच्या देशातील पॅव्हिलियनपेक्षा जास्त आहे, हे देखील मला सांगताना आनंद होतोय. कालचा जर आपण विचार केला तर ओमानचे उद्योगमंत्री यांनी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची भेट घेतली. ओमानच्या देखील अर्थव्यवस्थेमध्ये महाराष्ट्राचा फार मोठा वाटा असू शकतो, म्हणून ओमानची इंडस्ट्री आम्ही महाराष्ट्रामध्ये आणू इच्छितो अशा पद्धतीची ती भेट होती. युएईचे वित्तमंत्री देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटले. साऊथ आफ्रिकेचे मंत्रालय सल्लागार हे देखील आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना भेटले.
दक्षिण कोरियाचे माजी उपपंतप्रधान आणि आता योंगी प्रांताचे गव्हर्नर किम डोंग क्युआन हे देखील आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना भेटले. आणि या सगळ्यांनी एकच महत्वाची गोष्ट सांगितली की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य विकासात्मक अतिशय चांगल्या पद्धतीनं घोडदौड करते, अशा पद्धतीच्या शुभेच्छा त्यांनी महाराष्ट्र सरकारला दिल्या. सोळा तारखेला जे एमओयू झाले ते आयनॉक्स एअर प्रॉडक्ट या कंपनीबरोबर झाले, ज्याचे एम डी सिद्धार्थ जैन आहे. पन्नास हजार पंचवीस हजार कोटीचा हा एमओयू महाराष्ट्र सरकारबरोबर त्यांनी केलाय, उद्योग विभागाबरोबर केलाय. बी सी जिंदाल यांनी एक्केचाळीस हजार कोटीचा एमओयू हा उद्योग विभागासोबत केलेला आहे. जे एस डब्ल्यू स्टील रायगडमध्ये पंचवीस हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट करते, त्याचा देखील एमओयू झाला. एबी इन बेव सहाशे कोटीचा एमओयू काल या ठिकाणी करण्यात आला. गोदरेज बरोबर एक हजार कोटीचा एमओयू काल झालेला आहे. आणि अमेरिका स्थित टाटा कंपनी जी आहे त्याचा दहा हजार कोटीचा एमओयू हा काल या ठिकाणी करण्यात आला. आणि काल सोळा तारखेला एक लाख दोन हजार सहाशे कोटी रुपयाचे एमओयू त्याची शंभर टक्के अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये केली जाईल अशा पद्धतीचे काल सोळा तारखेला करण्यात आले. आज सतरा तारखेला देखील अदानी ग्रुपचे सर्वेसर्वा गौतमभाई अदानींनी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेतली. त्यांनी देखील पन्नास हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये करण्याचा निर्णय घेतलाय डेटा सेंटरमध्ये. आणि या डेटा सेंटरचं वैशिष्ट्य असं आहे की पन्नास टक्के हरित ऊर्जेवर चालणार हे डेटा सेंटर आहे. त्यांची देखील अजून महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची इच्छा आहे. लॉयल मेटल गडचिरोलीमध्ये एकोणचाळीस हजार दोनशे कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट करते. मित्तल ग्रुप चाळीस हजार कोटीचा एमओयू हा उद्योग विभागाबरोबर त्याने केलेला आहे. स्विस इंडियन चेंबर ऑफ कॉमर्सनं अकराशे अठ्ठावन्न कोटीचा हजार कोटीचा एमओयू आपल्यासोबत केलाय. जेम्स अँड ज्वेलरीचा पन्नास हजार कोटीचा एमओयू आत्ताच पार पडलेला आहे. वेबवर्क्स मध्ये पाच हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आणि एमओयू हा आपल्या सरकारबरोबर होतोय. लॉजिस्टिक मध्ये चार एमओयू आज होत आहेत. ई एस आर आहे, के एस एच आहे, प्रगती आहे. तीन हजार पाचशे कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रामध्ये होते. नॅचरल रिसोर्स मधली जी कंपनी आहे ती वीस हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रामध्ये करते. आज सतरा तारखेला दोन लाख आठ हजार आठशे पन्नास कोटी रुपयाचे एमओयू हे उद्योग विभागाबरोबर सरकारबरोबर पार पडलेले आहेत. अठरा जानेवारीला उद्या सुरजागड इस्पात दहा हजार कोटी, कालिका स्टील नऊशे कोटी, मिलानियन स्टील दोनशे पन्नास कोटी, हुंदाई मोटर्स सात हजार कोटी आणि A L U take Qatar दोन हजार पंच्याहत्तर कोटी आणि क्रिस्टल स्टील सहा हजार आठ हजार सहाशे कोटी असे उद्या अठ्ठावीस हजार आठशे पंचवीस रुपयाचे हजार कोटीचे एमओयू उद्या होणार आहेत. आणि मला सगळ्यात महत्वाची गोष्ट जी महाराष्ट्राच्या जनतेला जे आरोप आमच्यावर करतात त्यांना आणि ज्यांच्यासाठी उद्योगमंत्री म्हणून मी आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्या युवा पिढीला रोजगार देण्यासाठी या सोळा, सतरा आणि अठरा या तीन दिवसामध्ये तीन लाख चाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर हजार कोटीचे एमओयू उद्योग विभागाने केलेले आहेत. याच्यातनं एक लाख नव्वद हजार नऊशे बेरोजगार युवकांना, युवतींना याच्यामधनं रोजगार मिळणार आहे. हा जो तीन लाख चाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर हजार कोटीचा मी आपल्याला उल्लेख केला एमओयूचा, हा फक्त उद्योग विभागाचा आहे. आणि महाप्रीतनं जवळजवळ बावन्न हजार कोटीचे एमओयू हे महाराष्ट्र सरकारबरोबर केलेले आहेत, त्याची देखील इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी होते. आणि उद्योग विभागाचे तीन लाख चाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर अधिक पन्नास हजार कोटी म्हणजे जवळजवळ चार लाख कोटीच्या जवळ आज उद्योग विभाग आणि महाराष्ट्र शासन हे डावोसला येऊन एमओयू करण्यामध्ये यशस्वी झालेलं आहे. मला इथे सांगताना दुसरा मनापासूनचा आनंद आहे की जे जे उद्योजक आम्हाला भेटले, विशेषतः मुख्यमंत्र्यांना भेटले, जे जे मंत्री परदेशातले भेटले, या सगळ्यांनी महाराष्ट्रातल्या इन्फ्रास्ट्रक्चरचं भरभरून कौतुक केलेलं आहे. त्याच्यामध्ये एम टी एच एल आहे, समृद्धी महामार्ग आहे, नवी मुंबईचं एअरपोर्ट आहे. एवढंच नाही तर एका उद्योजकाने जे कार शेडचं राजकारण चालू होतं ते तुम्ही थांबवलं, याबद्दल देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांचे आभार मानले. आणि म्हणून हे जे काही एमओयू झालेले आहेत हे एवढ्यामुळेच झाले की महाराष्ट्राच्या जनतेच्या सरकारला असलेल्या सदिच्छा, महाराष्ट्र सरकारवर असलेलं प्रेम, महाराष्ट्र सरकारच्या बाबतीत असलेली भावना, यामधूनच जवळजवळ चार लाखाचे एमओयूज आज आम्ही डावोसमध्ये करण्यामध्ये यशस्वी झालो. मला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण साहेबांना मनापासून धन्यवाद द्यायचे आहे की काल परवा ज्या पत्रकार परिषदा झाल्या त्याचं उत्तर मला असं वाटतं की एका मोठ्या मनानं पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी दिलेलं आहे. त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं, डावोसला किती लोक गेली याच्यावर राजकारण करण्यापेक्षा दावोसमधनं किती लोकांनी आउटपुट आणला महाराष्ट्राच्या जनतेसाठी हे आम्ही जाहीर करणं आवश्यक आहे. आणि त्याच्यामुळंच असे नेते देखील उद्योजकांना निमंत्रित करत असताना राजकारण आणत नाही, त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि काही लोकांनी अलायन्समध्ये असलेल्या काही लोकांनी त्यांच्यासोबतच्या त्यांचा हा आदर्श घ्यावा ही देखील विनंती करतो. आणि म्हणूनच त्यांनी जो प्रश्न विचारलेला होता की दावोसला जाऊन काय आउटपुट मिळणार आहे, तर वेदांता फॉक्सकॉन गेला, एअरबेस गेले, हे गेले, ते गेले. मी एक वर्षापूर्वी असं सांगितलेलं होतं, आमच्यामुळं कुणी गेलेलं नाही, परंतु आमच्यामुळं गेले असे राजकारण करणाऱ्यांना एक वर्षामध्ये त्याच्यापेक्षा दुप्पट इन्व्हेस्टमेंट आणून आम्ही सकारात्मक उत्तर देऊ आणि त्यांना आम्ही त्यांची जागा दाखवू. आज त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या जनतेच्या आशीर्वादानं माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही यशस्वी झालेलो आहोत. मला महाराष्ट्रातल्या जनतेला अजून एक महत्वाची गोष्ट या ठिकाणून सांगायची आहे की जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मॅग्नेटिक महाराष्ट्र नावाचा एक फार मोठा सरकारचा इव्हेंट आम्ही करतोय. आज दावोसला येऊन आम्ही सुमारे चार लाखाचे एमओयू केले. या मॅग्नेटिक महाराष्ट्रामध्ये याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट आम्ही एमओयू करू आणि महाराष्ट्रच देशाचं ग्रोथ इंजिन आहे, महाराष्ट्रच देशामध्ये उद्योग क्षेत्रामध्ये एक नंबरला आहे, जो दोन वर्षापूर्वी मागे गेला होता, हे दाखवण्याचा त्याच्यातनं देखील आम्ही प्रयत्न नाही तर आम्ही ते सिद्ध करू. म्हणून मॅग्नेटिक महाराष्ट्र हा देखील आम्ही आयोजित करण्याचा निर्णय घेतलाय. आणि दावोसमध्ये आल्यानंतर अजून एक आम्ही प्रयत्न करणार आहोत, कारण सगळ्या इंडस्ट्रीजनी असं सांगितलेलं आहे की दुबई हे सध्या कनेक्टिव्हिटीचं चांगलं केंद्र बनलेलं आहे आणि म्हणून फॉरेन इन्व्हेस्टमेंट आणण्यासाठी एक जर दुबईपर्यंतचा ब्रिज आपण तयार केला आणि ब्रिज याचा अर्थ कनेक्टिव्हिटी, तिथं कार्यालय करून सुरू केली तर त्या कार्यालयाद्वारे अतिशय चांगली इन्व्हेस्टमेंट भारतामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये येऊ शकते, अशी विनंती केल्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली येत्या दोन महिन्यामध्ये असं एम्बेसीद्वारे डेस्क जर सुरू करता आला किंवा प्रायव्हेट जागा घेऊन आम्हाला ऑफिस उद्योग विभागाचं त्या ठिकाणी सुरू करता आलं तर तो प्रयत्न आम्ही प्रामाणिकपणानं करणार आहोत. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये सकारात्मक राजकारण जे एकनाथ शिंदे साहेबांच्या, देवेंद्रजींच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली चाललेलं आहे आणि जनतेने जे आशीर्वाद दिलेले आहेत त्या जनतेचा उद्योगमंत्री म्हणून त्या तिघांच्याही नेतृत्वाखाली आजपर्यंतचे सगळ्यात जास्त एमओयू करण्यामध्ये दावोसला आम्ही यशस्वी झालोय, हे मला नम्रतापूर्वक या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आता हे देखील मला माहिती आहे की मी हे सांगितल्यानंतर उद्या परत प्रेस कॉन्फरन्स होईल, ते कसे झालेले नाही, कसे होणार आहेत, कसे होणार नाही, ही निगेटिव्हिटी क्रिएट करण्याचा प्रयत्न होईल. तर मला त्यांना देखील विनंती करायची आहे की राजकारणाच्या वेळी राजकारण करू. जी भूमिका उद्योग क्षेत्रामध्ये आदरणीय शरद पवार साहेबांनी घेतलेली आहे, पत्रकार परिषद घेऊन पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी घेतलेली आहे. अशी सकारात्मक भूमिका जर प्रत्येक पक्षानं ठेवली तर ते चांगलं वातावरण तयार होईल आणि या चांगल्या वातावरणामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक उद्योजक येतील. परंतु काही लोकांना टीका करणं, बदनामी करणं, सगळ्या गोष्टीला अपशकुन करणं हीच सवय असल्यामुळं माझी त्यांना विनंती किती मान्य होईल मला माहित नाही, परंतु महाराष्ट्राच्या जनतेच्या जोरावर, महाराष्ट्राच्या जनतेच्या आशीर्वादाच्या जोरावर आम्ही नक्की यशस्वी झालेलो आहोत. भविष्यामध्ये देखील एकनाथ शिंदे साहेबांच्या, देवेंद्रजींच्या, अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही यशस्वी होऊ ही खात्री या पत्रकार म्हणजे फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मी या ठिकाणी मांडतो. आणि उद्या देखील एमओयू झाल्यानंतर एकवीस तारखेला आमची सगळी टीम ही महाराष्ट्रामध्ये येणार आहे. आणि म्हणून परवा जी काही फार मोठी शंका व्यक्त केली गेली की सरकारचा खर्च किती झाला, कोण कुठं कोणाच्या पैशाने गेले, कोण कुठे गेले, कोण काय गेले, याची सगळी उत्तरं की मी स्वतः उद्योगमंत्री या नात्यानं भारतामध्ये आल्यानंतर, महाराष्ट्रात आल्यानंतर मी देणार आहे. आणि उद्या देखील ज्यावेळी सगळे एमओयू संपतील त्यावेळी ठोक एमओयू किती झाले ते देखील पुन्हा एकदा आम्ही जाहीर करू. आज फेसबुक संवादच्या माध्यमातून मला आपल्याशी बोलता आलं, आपण माझ्याशी संवाद साधला त्याबद्दल मी मनापासून आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि महाराष्ट्राच्या भल्यासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी शिंदे, फडणवीस आणि अजित पवार सरकार काम करेल हा आपल्याला शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद.